सुटली आ बायला जाऊ दे.
आता आलेली जोडी 5 सेकंद 98 पॉईंट मध्ये आलेली आहे जोडी bailgada खुश खबर.
नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्या मागं तुम्ही पाहू शकता बैलगाडा शर्यतीचं मैदान असं खचाखच भरलेलं आहे.
या ठिकाणी लांब लांबून बैल मालक येतात, आपल्याला त्यांच्या बैलाचं कला कौशल्य पाहायचं.
आणि कालचा पहिला दिवसाचा व्हिडिओ आपण पाहिला, तर आज दुसरा दिवस आहे आणि खूप मोठे मोठे बैल या ठिकाणी आलेले आहेत.
आता या ठिकाणी आमचे नागपूर विभागातून माजी सरपंच आमचे मोहाळे पाटील या ठिकाणी उपस्थिती दाखवलेली आहे.
तर आपण त्या ठिकाणी कुठले कुठले बैल आले ते पाहू आणि त्यांच्या शर्यती बघू. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे मैदान बघा आधी. तर सर्व जोड्या मी तुम्हाला दाखवणार आहे, सर्व बैल दाखवणार आहे आणि त्यांच्या शर्यती दाखवणार आहे.
माळेगाव सेठा माजी सरपंच तथा.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, 3 तारखेच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे अनेक असे जवळपासचे बैल आले होते. पण आजच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्ही, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असे नामवंत बैल जे बैलगाडा क्षेत्रात आपलं नाव करत आहेत, अशी मोठी मोठी बैल या ठिकाणी आलेली आहेत. तर पाहू शकता, सुंदर असा खिल्लार जातीमध्ये हा बैल आणि असे अनेक बैल या ठिकाणी आपल्याला आज पाहायला भेटतील. तर मित्रांनो, समोर जो दिसतोय तो आहे राणा, जो की वाशिमचा आहे. आणि असेच नामवंत बैल पूर्ण महाराष्ट्र गाजवत गाजवत आता या ठिकाणी आलेले आहेत. तर बघू आपल्याला आज एखाद्या बैलाची मुलाखत घ्यायला जमते का, आणि जर जमलं तर शक्य आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचू. नमस्कार काका, काय नाव म्हटलं काका आपलं?
नमस्कार नमस्कार. संतोष आनंदराव जाधव,
हो का, कुठून आले आपण?
पारवा बुजुर्ग, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड.
असं का, काय बैलाचं नाव आपल्या?
पक्षा.
हो का, याच्या आधी आपण शर्यत केल्या का कुठं कुठं?
हो, केली ना.
कुठल्या कुठल्या गावाला?
काल चिल्ली केली, दुसरा घेतला.
हां, दुसरा घेतला का?
हो,
बरं, गावरान-बैल आहे नाही का पक्षा?
गावरान गाव. हो.
ठीक. नमस्कार भाऊ, काय नाव आपलं?
नमस्कार भाऊ, माझं नाव प्रमोद भगत लेवा.
हो का, लेवा, महागाव तालुका.
हा, महागाव तालुका.
हां हां, काय आपल्या बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव आहे सुंदर.
हां, आणि हा आपलाच आहे का?
हा आपलाच आहे मित्राचा, त्याचं नाव आहे बिरसा.
हां हां, बिरसा.
हा,
बरं, मग याच्या आधी कुठे पळवले का बैल?
याआधी खूप जागी बैलानं 5वा 6वा नंबर केला आहे.
हां हां.
चिचखेड, लखमापूर, चिकणी, शिरपूर, भांबोरा, आरंभी, प्रत्येक ठिकाणी बैल नंबरात आहे.
हां हां हां. बरं. हां हां. किती वर्षाचा आहे बैल?
बैल आहे हा साधारण 2 वर्षाचा.
हो का? घरचाच आहे का?
हा, हे विकत घेतला आहे जालन्यावरून.
जालन्यावरून.
हा,
बरं.
तो घरचाच आहे.
हां हां. ठीक आहे, धन्यवाद दादा. मग नाही नाही.
धन्यवाद.
मग थांब रे. ओ काय राजू, तुम्हाला कवाचं पाहिलं ध्यान राजू पाहून एखादं गोर. हा काय तर राजू, अहो कवाचा पाहिलो तुम्हाला.
मग दादा काय नाव आपलं?
हा
अनिल पुलाते, राहणार चिलगव्हाण.
हा का? आपल्या गोऱ्याचं नाव काय?
दाखवतो हो तुम्हाला, ते पशान दाखव, जोडीचा पल्ला दाखवतो.
गोऱ्याचं नाव आहे हिरा.
हिरा आहे का?
हे तिसऱ्या दुरीचा थांबात घरी तुम्ही हे पापा
बरं, फेरा झाला का व्हायचा आहे?
हिरा आता व्हायचा,
हे पशात ते
हां.
आता न्यायचाच आहे.
फोटो आपला फोटो दाखवून नाही पहिल्या
तुम्ही तितक्यात आले
बरं बरं.
पटाचा, त्या पहिल्या पटाचा.
ते न्यायचाच आहे गोऱ्याला.
हां हां.
हो तुम्ही
तर जावाच म्हणलं होतं, तुम्ही आले तितक्यात.
बरं बरं. बैल मालकाचं नाव काय?
बैल मालकाचं नाव आहे सुनील साहेबराव मंदडे,
मंदाडे.
गाव?
हा त्याच्यामुळे
चिलगव्हाण.
बरं बरं, ठीक आहे.
हा.
आमचा इस्पी झाला नाही तर काय नाही. अहो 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 याचे कारल्याचे पाहुणे यायचं.
तर मित्रांनो, अशा प्रकारचे सुंदर सुंदर बैल या ठिकाणी आलेले आहेत. त्याच्यानंतर काही खिल्लार बैलसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आणि समोर जो बघतोय तो आहे लखन संभाजीनगरहून आलेला आणि तो धावणार आहे लक्ष्यासोबत. लक्ष्या म्हणजे हिवरा-संगम गावची शान आहे. तर इथं काही मित्रमंडळी आहे, त्यांना आपण लक्ष्याबद्दल थोडक्यात विचारू आणि जाणून घेऊ लक्ष्याबद्दल. तर याच्यानंतर आपल्याला लक्ष्याचा फेरासुद्धा पाहायला भेटणारच आहे. तर अतिशय सुंदर असा एकविरा ग्रुपचा हा बैल आहे. दोन दात वासरू आहे मित्रांनो. तर बघू मित्रमंडळी काय सांगते आपल्याला ते. चला तर मग. हा नमस्कार भाऊ, काय नाव आपलं?
रोहित मस्के.
हो का? आपल्या बैलाचं नाव काय?
लक्ष्या.
हो का? मालकाचं नाव काय?
साहेबरावजी पाटील.
हो का? किती वर्षाचा बैल आहे?
ते असेल 3 वर्षाचा.
3 वर्षाचा. आणि आतापर्यंत कुठं कुठं शर्यती केल्या?
लढाई केल्या भैरम, बोईसर, पुणे, बालाघाट.
हो का? हा, नंबर काढले.
हो.
बरं बरं. आणि आपलं पूर्ण ग्रुपचं नाव काय? मस्त टी शर्ट वगैरे आहे.
एक वीर आहे.
हां हां.
एकविरा-ग्रुप-हिवरा संगम.
बरं, ठीक आहे. बाकी पाहू मग आता फेऱ्यावर.
हो.
तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार बहिरमच्या यात्रेमध्ये लक्ष्याने बुलेट गाडी पटकवलेली आहे आणि लगेच आता लक्ष्याचा फेरा लखनसोबत या ठिकाणी लागणार आहे. तर तुम्ही मैदान पाहू शकता, हजारोच्या संख्येने लोक इथं उपस्थित आहेत लक्ष्याचा फेरा पाहण्यासाठी.
संभाजीनगरचा लखा.
आणि हा लक्ष्या चालला आहे मैदानाकडे.
त्याचा बाई.
पहिल्या गेले का?
मैदानावरचं जे नियोजन आहे मित्रांनो खूपच सुंदर आहे आणि शिस्तीत आहे. तर हजारोच्या संख्येने या ठिकाणी पब्लिक आहे, पण बैलाला कुठलाही त्रास नाही पब्लिकचा. अतिशय सुंदर असं नियोजन एकविरा ग्रुपचं आहे या ठिकाणी.
आ ह्या बायला जाऊ दे.
आता आलेल्या जोडी मालकाला खुश खबर. आता आलेली जोडी 5 सेकंद 98 पॉईंट मध्ये आलेली आहे जोडी मालकाला खुश खबर. 5 सेकंद 98 पॉईंट हंगामा गेला.
तर मित्रांनो लक्ष्य आणि लखनची जोडी 5 सेकंद 98 पॉईंटमध्ये यांनी फेरा पूर्ण केलेला आहे.
बात है. लक्ष
आणि या ठिकाणी या मैदानाला आजची सर्वात वेगवान जोडी या ठिकाणी सापडलेली आहे.
मनोहर चव्हाण करोडी, जिल्हा संभाजीनगर दूरकरी 2500 रुपये घेऊन जा.
तर हे पाहू शकता लक्ष्याचे चाहते या ठिकाणी लक्ष्याकडे धावत आहेत सर्व मैदान सोडून. आणि लक्षाला ज्या ठिकाणी उभं केलेलं आहे त्या ठिकाणी सर्व पब्लिक चाललेली आहे आपल्या लाडक्या बैलाला पाहण्यासाठी आणि त्याने केलेल्या कामगिरीचं कौतुक करण्यासाठी. गाड्यावर चढून आजूबाजूला पूर्ण पब्लिक, सर्व पब्लिक या ठिकाणी आलेली आहे, पाहू शकता.
लकी लकी
आणि सोबतच हा लखन ज्याने लक्ष्याची साथ दिलेली आहे या ठिकाणी.
दादा लक्षासोबत धावलं बैलाचं आहे ना? काय नाव आहे याचं?
तर अतिशय सुंदर अशी जोडी मित्रांनो, संभाजीनगर आणि हिवरा-संगम या ठिकाणचे दोन्ही बैल आणि यांनी फेरा पूर्ण केलेला आहे 5 सेकंद 98 पॉईंटमध्ये.
लखन कुठला आहे? संभाजीनगर.
आणि आतापर्यंतची सर्वात वेगवान जोडी या मैदानावर आहे ही लखन. दोन्हीही बैल सुंदर रुबाबदार. ठीक आहे मित्रांनो, बघू समोरच्या जोड्या.
ए बैलवाल्या, आता आलेली जोडी 7 सेकंद 43 पॉईंट. ए बैलवाले, बैल बाय. आता आलेली जोडी 54 पॉईंट मध्ये आलेली आहे.
आले पण जबरदस्त.
आता आलेली जोडी
असं सुटले बाबा, असं सुटले.
अरे 80 नाही दबलं रे, नाही दबलं, नाही
आता आलेली जोडी 6 सेकंद 88 पॉईंट मध्ये आलेली आहे.
आले रे, आले रे.
नाही, बरोबर आहे.
कमी पॉईंट मध्ये आली.
आता आलेली जोडी 6 सेकंद 73 पॉईंट मध्ये आलेली आहे. 6 सेकंद 73 पॉईंट. जोडी मालक तिकीट पाठवून द्या. आता आता आलेल्या जोडी मालकाला खुश खबर. आता आलेली जोडी 6 सेकंद 32 पॉईंट मध्ये आलेली आहे. जोडी मालकाला खुश खबर. 6 सेकंद 32 पॉईंट. हा होता बारूद आणि सोबत होता मोत्या. नामदेवराव जाधव साजेगाव आणि हुंडेकर गुरुजी ढानकी. सध्यापर्यंत पहिला नंबर आहे. क गटात.
त्या गटात का म्हणजे मोठा गट सुद्धा नाही आणखी बैल. सिकंदर आला का?
आता आलेली जोडी 7 सेकंद. आता आलेली जोडी 7 सेकंद 2 पॉईंट मध्ये आलेली आहे. 7 सेकंद 2 पॉईंट. चला. अहो हो, पळणारे बाजूला बाजूला या. ए, येणारी मंडळी बाजूला या. अरे सेकंद 87 पॉईंट मध्ये आलेली आहे.
अशा प्रकारे या ठिकाणी शर्यती सुरू आहे मित्रांनो बैलांच्या, बैलगाड्याच्या. आणि संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले इथंच नामवंत सुंदर सुंदर असे बैल आपण समोर पाहतात. हा राणा. तर या ठिकाणी सुद्धा सुंदर असे खिल्लार बैल आहे मित्रांनो.
आता आलेली जोडी 6 सेकंद 25 पॉईंट. राजा.
कदाचित उद्या मैदानात आपण नसणार या ठिकाणी, तर बरेच बैल या ठिकाणी आलेले आहेत, ते बैलसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे मी. हे पाहू शकता गावरानमध्ये अतिशय सुंदर असं शेप वासरू आहे मित्रांनो. आणि आणखी एक गावरानमध्ये पाहू शकता तुम्ही, प्युअर गावरान असे बैल या ठिकाणी आहेत सुंदर सुंदर. आणि हा शंभू चांगला नामवंत बैल आहे हा शंभू. तर याच्याबद्दल थोडक्यात माहिती बघू कुणाचा आहे तो.
चला तर मग. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार. शिवाजी प्रल्हाद कटके, गाव राहणार शिरला, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली.
गाव? आपल्या बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव शंभू.
हो का, फेरा झाला का याचा?
नाही दादा, आता लावायला नाही.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. लगेचच शंभू आणि सिकंदर या बैलाचा फेरा लागणार आहे मित्रांनो. आणि पाहू शकता पब्लिक पुन्हा एकदा हिवरा-संगम येथील भरलेले बैलगाडा शर्यतीचं मैदान आणि जोडी सुटलेली आहे आणि अतिशय वेगानं जोडी धावत आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो शंभू आणि सिकंदरने नंबर काढलेला आहे. तर अतिशय सुंदर होती जोडी क गटामध्ये.
पहिला.
अच्छा मायला.
देवाबाई देवाबाई पा देवाबाई.
तर मित्रांनो अशा प्रकारे फेरे सुरू होते. चौकड असे सुंदर सुंदर बैल उभे होते आणि त्यातच हा गावरान सुंदर असा बैल शांत बसलेला होता जमिनीवर. आणि बरेच लोक या ठिकाणी येत होते, या बैलाकडे पाहत होते आणि चर्चा करत होते, हा तोच का, हा तोच का. तर मलाही या बैलाबद्दल थोडी उत्सुकता वाटली आणि इथंच उपस्थित काही लोकांना विचारलं असता असं माहिती झालं की हा जो गावरान-बैल आपण पाहतोय पांढऱ्या रंगामध्ये तो आहे राज्याबाबू. आणि हा राज्याबाबू साधासुद्धा नसून मागच्या वर्षीचा हा विजेता आहे या मैदानाचा. तर मित्रांनो हा बैल आंबळापूर या गावचा आहे, महागाव तालुक्यातील. अतिशय सुंदर असा गावरान-बैल आहे, मध्यम आकाराचा. आणि मागच्या वर्षी या बैलानं हे मैदान गाजवलेलं आहे.
तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. कदाचित उद्याच्या मैदानाला इथं मी नसणार आहे, पण कोणी जवळचं असेल तर त्यांनी नक्की यावं आणि उद्याचं होणारं फायनल बघावं, कारण आजच्या मैदानापेक्षा उद्याच्या मैदानात खूप मजा येणार आहे. आणखी काही मोठे मोठे बैल या ठिकाणी येतील आणि हे सर्व जे काही बैल या ठिकाणी उभे आहेत यांचेसुद्धा उद्या फेरे होतील. तर उद्याच्या मैदानाला या आणि बघा हे मैदान उद्या कोण मारतं ते. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल.